नमस्कार. आठ मार्चला जागतिक महिला दिन साजरा केला जातो. या दिवशी महिलांचा सन्मान केला जातो. आई, आजी, आत्या, बहीण, मुलगी, सून अशा अनेक नात्यांनी रोजच्या जीवनात आपल्याला स्त्रिया भेटतात. जशी अनेक नाती तशाच महिलांच्या अनेक जाती. जशी की शिक्षिका, गायिका, पायलट, पोलीस, डॉक्टर अशामध्ये आणि एक आढळणारी जात म्हणजे घर सांभाळणारी महिला, अर्थात गृहिणी. आज मी याच विषयावर बोलणार आहे. आजचा माझा विषय आहे घर सांभाळणाऱ्या महिलांचं योगदान अदृश्य पण मोलाचं. या विषयावर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल Prabodhan बहुउद्देशीय संस्था आयोजकांचे पहिले मी आभार मानते. घर सांभाळणारी महिला हा विषय निवडायचं कारण कारण मी स्वतः एक गृहिणी आहे. रोजच्या जीवनात संसारासाठी, कुटुंबासाठी, घरासाठी एका महिलेचं योगदान काय असू शकतं याचा प्रत्यक्ष अनुभव मला स्वतःला आहे. सकाळी उठण्यापासून रात्री उशिरा झोपेपर्यंत कष्ट, मेहनत, जबाबदाऱ्या हे सर्व सांभाळून एक सक्षम कुटुंब घडवणारी, एक घरकाम करणारी गृहिणीच असू शकते. येतात काही अडचणी तिला, जी बाहेर जाऊन पैसे कमवून आणू शकत नाही. जसे की नवऱ्याची नोकरी, मुलांचं शिक्षण, सासू सासऱ्यांचं म्हातारपण अशा अडचणींवर मात करत ती स्वतःचं आयुष्य स्वतः घडवू बघते. येणाऱ्या पाहुण्यांचं, प्रसंगी शेजाऱ्यांचंही काही समस्या, प्रश्न हे आपले समजून त्यांच्या मदतीसाठी धावून जाण्याची कुवत एका गृहिणीतच असू शकते. रोजचं उदाहरण घेतलं तरी रोजचा नाश्ताच धरा ना, त्यामध्ये सुद्धा वैविध्य लागतं. लहान मुलं काही खात नाहीत, त्यांच्यासाठी वेगळं काहीतरी करावं लागतं. तसेच घरातली पथ्य पाणी, सासू सासऱ्यांचं पथ्य पाणी, त्यांचं वेगळं जेवण, त्याच्यानंतर दुपारचा डबा, रात्रीचा स्वयंपाक, हे सगळं सांभाळून साठवणुकीचे पदार्थ, मसाला, पापड, लोणची हे सर्व करण्याची कला गृहिणी समर्थपणे पार पाडते. हे हे करतानाच ती महिन्याकाठी काही बचत करते, सगळा का काटकसर करून हिशोब ठेवते आणि ही बचत तिची सॅलरी असते, जी अडीअडचणीला उपयोगी पडते. परंतु ही बचत कोणाच्याही खिसगंटीत नसते. कारण काय, तर महिला घरातच असते, तिला आणि येतंय काय, तिने हे सर्व करावंच, ही पुरुषसत्ताक विचार पद्धती. रोजच्या रोजच्या स्वयंपाकालाही नावं ठेवणारी काही काही मंडळी वेळोवेळी तिच्यावर तोंडसुख घेतात. तिला मारलेले टोमणे, अपमान, तिच्या माहेरच्या माणसांना ठेवलेली नावे, कधी कधी उचलला गेलेला हात, हे सगळं सहन करून पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी उठून कामाला लागण्याची, चेहरा हसतमुख ठेवून झालं गेलं विसरून जाण्याची कला गृहिणी आपोआप शिकून जातात. पूर्वीच्या काळी घरकाम करणाऱ्या महिला म्हणजे चूल आणि मूल एवढीच संकल्पना होती. म्हणजे काय, तर तिने चुलीवर रांधायचं, भांडी घासायची आणि मुलांना जन्म देऊन मुलं वाढवायची. पण आता याही पलीकडे जाऊन घरच्या गृहिणी नवीन नवीन पदार्थ शिकतायत. त्याच्यानंतर बाहेर डबे देण्याच्या सुद्धा महिलांनी काही काही लघुउद्योग चालू केले आहेत. त्याच्यासाठी लागणारी सामुग्री ते स्वतः जाऊन कधी ऑनलाईन अशा खरेदी करतात. ह्यासाठी लागणारी बुद्धी आणि ताकद आताच्या गृहिणींमध्ये दिसते. याचं कारण मुलगी शिकली प्रगती झाली. जसं घरचं तसंच शाळेत मुलांचं सुद्धा. मुलं पहिल्यांदा कसं गावच्या ठिकाणी मुलं शाळेत ग्रुपने, शहरातही ग्रुपने जायची, शाळा गावाजवळ जवळ असायची. आता आताच्या स्पर्धा पाहतात मुलांची शाळा म्हणजे जास्त फी तिथे चांगली अशा हिशोबाने आणि पुस्तकांची वाढती स्पर्धा बघता सगळं तर पुस्तकं दप्तर जड असतं, त्यामुळे गृहिणीला स्वतःहून मुलांना शाळेच्या फाटकापर्यंत सोडावं सोडायला जावं लागतं. त्याच्यानंतर शाळेतल्या शिक्षकांना भेटणं, ट्यूशन लावणं, ट्यूशनच्या शिक्षकांना भेटणं, शाळेची फी भरणं, अशा अनेक वाढत्या जबाबदाऱ्या आताच्या गृहिणींमध्ये दिसतात. यामुळे दमछाक होते, धावपळ होते. ह्या धावपळीमुळे आताच्या महिलांमध्ये शुगर, बी पी, मणक्याचे त्रास असे विकार तिशीतच दिसायला लागलेत. आणि ह्याचं काय होतं, स संसार करताना आपल्या नसण्याने घरात येणाऱ्या अडचणी सगळं असं बघून या महिला त्याकडे दुर्लक्ष करतात. याचा परिणाम त्यांचा गंभीर परिणाम पुढे पुढच्या आयुष्यावर होतो. पण दखल घेणारं कोणी नसतं, कारण घरात राहणाऱ्या महिलांना आणि येतंय काय ही विचारपद्धती. तसंच ट्युशनचं आता वाढलेला व्याप बघता ट्युशन ट्युशनला पाठवणे, त्यांचा होमवर्क सगळं टाईमटेबलनुसार करावं लागतं. त्यामुळे दमछाक होते, ती डोळ्याआड केली जाते. घरी काम करणारी गृ गृहिणीला प्रत्येक वेळी गृहीत धरलं जातं. जो तो तिला धरून चालतो, तिला प्रत्येक वेळी गृहीत धरतात. वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आणि महिन्या दिवसाचे चोवीस तास ती सतत कामात गुंतलेली असते. तिला कुठल्याही वारी सुट्टी नसते की कुठल्या वयाच्या टप्प्यावर रिटायरमेंट नसते. पुढे सुना आल्या तरी झेपेल ते काम ती करते. नातवंड झाल्यावर नातवंडांचे लाड म्हणूनही तिचं काम चालूच असतं. आजन्म कामाला वाहून घेतना घेणारी ती म्हणजे गृहिणी, हे समीकरणच होऊन बसलेलं आहे. यातूनही वेळ काढून हल्ली काही महिला शिवणकाम, ब्युटी पार्लर, पेंटिंग, घरगुती व्यवसाय, पोळी भाजी, दिवाळीचा फराळ असे बरेचसे व्यवसाय करतायत. त्यातून ते काही ना काही कमावतायत, पण ती किंमत देत नाहीत कोण तिला घरात, कारण तिची रक्कम ही मिळून मिळून किती, म्हणून तिला क्षुल्लक ठरवलं जातं. स्वकमाई केलेल्याला कोण कोणीही घरात महत्त्व देत नाही. तसं पाहायला गेलं तर गृहिणी ही कितीतरी पदे एकट्याने सांभाळते. मुलांचा अभ्यास घेणारी ती उत्तम शिक्षिका असते, चांगला स्वयंपाक घेणारी ती उत्तम शेफ असते, घरातल्या प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेणारी ती एक डॉक्टर असते, घराचं व्यवस्थापन करणारी ती एक व्यवस्थापिका असते. तसंच मुलांना घडवणारी, मुलांना चांगले संस्कार देणारी ती एक उत्तम गुरु आहे. भांडी, कपडे, फरशी, घराचा कानाकोपरा स्वच्छ करणारी ती एक स्वच्छ व्यवस्थ स्वच्छता मंत्री ही गृहिणीच आहे. तसेच घरातला नवरा किंवा कुठलाही पुरुष कितीही कमावता असू दे, त्याच्या मागे खंबीर उभी राहणारी स्त्री नसेल तर त्या पैशाचा योग्य उपयोग होत नाही. जर ती स्त्री तशी खा खंबीर उभी राहिली तर तो पैसा योग्य रीतीने खर्च होतो व काही शिल्लकही राहतो. म्हणून म्हणते, गृहिणी ही घराचा कणा आहे. तिचं काम, जबाबदाऱ्या झाकोळून टाकू नका. नोकरी करणाऱ्या महिलांइतकंच, पुरुषांइतकंच तिलाही मान द्या. तिचे तिचाही तिला मतं मांडण्याचा अधिकार द्या. शेवटी एवढंच म्हणेन, घराला लाभलेलं घरपण असते गृहिणी. जोपासा तिच्याही छंद आवडी निवडी. टाळ्या नका देऊ पण कदर करा थोडी, तरच येईल संसाराला साखरेची गोडी, तरच येईल संसाराला साखरेची गोडी. गृहिणीबद्दल सांगण्यासाठी हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला त्याबद्दल Prabodhan बहुउद्देशीय संस्था यांचे मनापासून आभार. आणि त्यांचं हे चॅनल, त्यांची संस्था उत्तरोत्तर प्रगती करत राहो आणि देशाच्या कानाकोपऱ्यात जावो ही माझ्याकडून त्यांना सदिच्छा. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.